कोण रे तू? कुणाचा रे?
मी अमित पवार, गणपत पवारांचा पोरगा.
बर, म्हणजे त्या फौजी गणपेचा पोरगा होय तू? ओळखलं का मला?
हो, मी त्यांचाच पोरगा, पण मी तुम्हाला नाही ओळखलं.
अरे मी शामराव पाटील, तुझ्या बाचा लंगोटे मित्र. आम्ही एकाच वर्गात, एकाच शाळेत, एकाच बाकावर बसायचो. लय जीवलग मित्र लागा, लय मजा केली. पण तू हे बॅग घेऊन कुठनं आला?
मी मुंबईला होतो मामा मामीकडे, शिक्षणासाठी तिथंच होतो आणि नोकरी पण तिथंच करायला लागलो.
मग
आता चार पाच वर्षांनी आलोय यात्रेसाठी.
मग भारीच केला का? पण पगार किती तुला?
पगार पन्नास साठ हजार महिन्याला भेटतो.
अरे वा, भारीच की मग का. मग काय लग्न वगैरे काय?
लग्न नाही अजून, पण मुलगी बघायची चालली आहे. काका, रमेश कुठे राहतो?
हा, अरे रमेश माझाच पोरगा की.
रमेश पाटील त्याचं नाव.
अरे आता त्याला गावात हॉटेल टाकून दिले, त्याला दोन पोर आहेत.
आणि लग्नाला मला नाही बोलवलं त्यानं.
अरे तुला त्यांनी कामामुळे नसेल सांगितलं.
अहो असं कसं, मी त्याचा जिगरी मित्र आहे, त्यानं मला बोलवलं कसं नाही?
बर, आता तू एक काम कर, त्याला भेटायला तू एकदा हॉटेलवर ये, नाही तर असं कर, तू घरी ये एकदा त्याला भेटायला.
बरं बरं, मी येतो भेटायला आणि चांगला जाब विचारतो त्याला.
बर बर, जा जा.
चालेल चालेल. रेश्मा,
अगं आई, दादा आलाय, लवकर बाहेर या.
अगं बाई, अहो ऐकलत का?
हो.
अमित आलाय.
बर बर. अरे वा, कसा झाला प्रवास तुझा?
चांगला झाला.
बर बर बर. बाकी बरं आहे ना?
हो, तुम्ही आहेत का बरे?
हो हो,
अगं आई, हे कशासाठी?
अरे कोणाची वाईट नजर लागू नये ना म्हणून तुझी नजर काढते.
पण का?
हो दादा, तुला एखाद्या पोरीची नजर लागली असेल ना, म्हणून आई अशी करते.
अरे एखाद्या पोरीची नजर लागली तर चालेल, पण वाईट नजर नको बाबा लागायला.
एकदम बरोबर आहे बघ. अरे मी मिलिटरीतनं आल्यावरनं सुद्धा माझी आई म्हणजे तुझी आजी हे असाच घास ओळून टाकत होती बघ.
बरं आता दारातच गप्पा मारत उभं राहणार आहात का? चला त्याला आत घरात तरी येऊ दे.
हो हो.
चल बाळा, आणि आधी आंघोळ करून घे, मी तुझ्या नाश्त्याचं बघते.
होय, मला पण खूप भूक लागली.
अरे अमित, तुला यायला उशीर का झाला?
अहो आबा, मी मुंबईत ना सकाळी पहाटे पाच वाजताच निघालोय, पण तुम्हाला तर माहितच आहे ना मुंबईत किती ट्रॅफिक असते ते.
हम्म.
आणि गावात आल्यावर तुमचे ते मित्र नाहीत का शामराव पाटील, ते भेटले. मग त्यांच्यासोबत अर्धा पाऊण तास गप्पा मारत बसलेलो.
<laughs> काय म्हणला श्याम्या?
अरे अमित, आधी आटपून घे बरं आणि मग बसा गप्पा मारत. तोपर्यंत मी नाश्त्याचं बघते.
बरं.
अगं ही कुठे गेली? रेश्मा, ए रेश्मा,
आले आले.
धर.
पोहे. आणि जेवणाला काय बनवणार आज?
श्रीखंड, पुरी, आमटी, भात. कारण मला माहित आहे अमित शाकाहारी आहे ना.
अहो पण मला मटन चिकन खाल्ल्याशिवाय जमत नाही.
रोज काय हो तुमचं ते मटन चिकन? परवाच खाल्लं होतं ना चिकन?
आबा आता तरी ग बसा. तुम्हाला माहिती आहे ना दादाला चिकन मटन अजिबात आवडत नाही म्हणून.
म्हणजे काय आता आम्ही शाकाहारी बनायचं का?
हो, आता महिनाभर हेच खावं लागणार.
आम्ही मिलिटरीवाली माणसं आहे, आम्हाला मटन अंडी ह्याच्याशिवाय दुसरं काय चालत नाही बघा. आणि कसं आहे, तुम्ही जर देणार नसाल तर मग आम्हाला कुठेतरी जाऊन आमची आम्हाला सोय करावी लागेल.
बर, करा तुम्हाला कुठे सोय करायची ते, पण महिनाभर आता असंच जेवण बनणार.
परवा दिवशी कशाबद्दल चिकन बनवलं होतं?
अरे अमित, ह्या रेशमाची तब्येत बरी नव्हती. तिच्यासारखं पोटात दुखत होतं, मळमळत होतं, म्हणून गावातल्या देवर्षीकडे गेली. त्यांनी कोंबडा कापायला सांगितला आणि प्रसाद म्हणून सर्वांनी खावा आणि उरलेलं मला आणून द्या असं सांगितलं.
अगं आई, पण एवढं करण्यापेक्षा तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं ना.
अरे बाळा, गावातल्या डॉक्टरकडे गेली होती मी आणि तिला औषधं पण आणली, पण काय फरकच पडला नाही, म्हणून हा उपाय केला रे.
अगं मग शहरातल्या डॉक्टरकडे घेऊन जायचं.
एवढं पण दुखत नव्हतं पोटात तिच्या.
कशाला देवाच्या नावाखाली कोंबडा कापायचा? अशानं काय तुमचे आजार बरे होत नाही. आणि कशाला तुझ्या पोटात दुखायला लागलेलं?
गावात नवीन पाणीपुरीवाला आला आहे, त्याच्याकडची पाणीपुरी खाऊन पोटात दुखायला लागलं माझ्या.
आणि घरात खायला काय झालेलं तुला? या आईनं आणि आबांच्या लाडामुळं तुझी अशी अवस्था झाली.
आबा सांगा ना त्याला, कसं पण मला बोलतोय. लग्नाचं वय झालंय तरी अजून नीट बोलना.
खरंय खरंय.
बरोबर आहे आंबा तुमचं.
गप्पा बस, काहीतरी बोलू नको. बरं ते जाऊ दे, आता पुढं काय करायचं ठरवलंयस?
आत्ता दहावी चालू आहे, बारावी झाल्यानंतर पोलीस भरतीचं बघणार आहे. आबांचं स्वप्न पूर्ण करणार आहे. तू तर काही केलं नाहीस.
हे बघ, अरे माझी खूप इच्छा होती की तू सैनिक व्हावं माझ्यासारखं, पण ते काय ठीक आहे, नाही झाला ठीक आहे, पण ते होती तिला तरी कमीत कमी तू अडथळा आण नको ना.
अहो अहो पण चांगल्या ठिकाणी नोकरीला आहे ना तो.
हम्म.
बरं आता आटपा लवकर. अमित, दादा वहिनी कशा आहेत रे?
दोघे पण चांगले आहेत आणि दोघांना पण यायची इच्छा होती खरं गावाला, पण मामी शिक्षिका असल्यामुळं त्यांना काही सुट्टी भेटली नाही आणि मामाला पण नोकरीतनं काही सुट्टी भेटली नाही, त्याच्यामुळे दोघं पण नाही आले.
हम्म. अरे कमीत कमी पोपट तरी यायला पाहिजे होता, म्हणजे माझी खायची आणि <coughs> प्यायची सोय झाली असती.
खायची आणि प्यायची एवढंच लक्षात येतं यांच्या. बरं आटपा लवकर, बाद झाले तुमच्या गप्पा.
काय रमेश, ओळखलंस का?
हा. अं, अरे लक्षात येईना मला, चेहरा ओळखीचा वाटतोय. अं,
बघ बरं आठवून.
अरे तो अमित ना?
अरे आम्ही तर
<laughs> अरे कुठं होतास,
कसा आहेस, बरा आहेस का?
कधी आलायस मुंबईवरनं?
अरे कालच आलो.
होय, बर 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 बर.
हम्म.
अरे काय तू, तुझा चेहरा सगळा बदललाय, सगळा लुक चेंज झालाय, काय ओळखत येत नाही. अरे तुला कोणी सांगितलं मी हॉटेल सुरू केलंय ते?
अरे कालच आलो मुंबईवरनं गावाला.
हम्म.
आता यात्रा आहे ना आपली, त्यासाठी आलो.
बर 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 बर.
गावात आलो आणि पहिल्यांदा तुझ्याच वडिलांची गाठ पडली.
होय का?
हो, मग त्यांनीच मला सांगितलं की तू हॉटेल चालू केलंयस ते.
ता हा, तात्याने सांगितलंय.
हो.
बर बर, चल बसून बोलू, बस ये, बस बस बस. बोल, काय म्हणतोयस?
धंदा वगैरे चालतो का व्यवस्थित?
अरे मस्त, चहा कॉफी, परत शाकाहारी मांसाहारी सगळं सगळं जोरात चालतं.
अरे वा मस्त. अरे पण महत्वाचं विचारायचं राहिलं, लग्न केलंस मला कळलं.
बोल की. <laughs> हो, अरे मी तुझ्या घरी आलो होतो, पत्रिका वगैरे सगळी दिली मी, आणि तू आलाच नाहीस लग्नाला, का बरं?
अरे नाही, बहुतेक आबांच्या लक्षात नाही राहिलेलं मला सांगायचं.
अरे बर बर, माझं तर झालं आता लग्न, तुझं लग्नाचं काय?
माझं काय, माझं नोकरी आहे चांगली, पण छोकरी काय अजून नाही बघ.
हां. <laughs> होईल होईल, नक्कीच होईल. अरे तू पत्रिका वगैरे दाखवलीस का नाही मग तुझी कुठे?
चहा घ्या.
हा, एक काम करा मावशी, अं, हा मोकळा कप घेऊन जावा, मी मगाशीच घेतला ना चहा. हां घे रे.
पत्रिका दाखवली, पण काय प्रत्येकजण हेच म्हणतो की होईल लवकरच.
हां. बरं बरं बरं. अरे तुला एक रामबाण उपाय सांगू का? आपल्या गावची देवी आहे ना, ती जागृत देवी आहे, तुला माहितीच आहे. एक कोंबडा काप मस्त पैकी, बघ तुझं लग्न ठरतंय का नाही.
अरे काय रमेश, हा एक तर मी शाकाहारी माणूस आणि तू मला कोंबडा कापायला सांगतोय. तुला तर माहित आहे ना माझं मुख्या प्राण्यांवर किती प्रेम आहे ते.
हो ते पण आहे म्हणा. जाऊ दे आता, तुला काय माझ्यावर विश्वास नाही. एक काम कर, घे तू कॉफी घे. तुझं चांगलं व्हावं म्हणून मी बोललो रे, बाकी काही नाही.
अरे रमेश, माझा देवावर विश्वास आहे रे, पण देव असं नाही ना सांगत की कोंबडा कापा बकरी कापा. आता आपल्या यात्रेतच बघ किती हजारो कोंबड्या आणि बकरे कापले जातील.
बरोबर.
आता यावर मलाच काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे म्हणजे नक्की तू करणार काय आहेस मला तरी सांग.
ते सगळं सांगतो मी तुला नंतर, पण ह्या कामात मला तुझी साथ पाहिजे.
बर. अरे नक्कीच, मित्र आहे रे शेवटी मी तुझा, तुला नक्कीच साथ देणार. आणि शिवाय ह्या कामामुळं काय मुक्या प्राण्यांचे जीव वाचणार आहेत, तेवढं जरा सत्कर्म लागेल मला. हां बरं, आता कुठं निघालायस?
बर बर ठीक आहे. नाही आता चलतो की मी.
बरं चल, मी तुला सोडतो.
बरं ठीक आहे, चल.
मावशी जरा लक्ष ठेवा, मी आलो एक दहा मिनिटात त्याला सोडून. चल. आपल्या गावामध्ये तुकाराम दादा म्हणून आहेत, त्यांचा बकऱ्यांचा व्यवसाय आहे.
बर
आपण तिथूनच सुरुवात केली तर आत्ताच शुभस्त शीघ्रम, चांगल्या कामाला वेळ नको घालवायला.
अरे चांगलं आहे की. चल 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 लवकर चल चल, तिथूनच करू सुरुवात.
चल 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 चल. तुकाराम दादा
हो.
कुठे आहे, कसं आहे, बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
काय चाललंय?
ही काय शेरडा पाण्याचं चाललंय आता, शेतकरी म्हटल्यावर काय करणार.
बर बर बर. हां हां हां.
अं, हे कोण?
अहो ह्यो माझा मित्र अमित, मुंबईवरून आलाय.
बर. होय.
ओळखलं नाही तुम्ही त्याला?
नाही ना, अजून ओळखलं नाही.
अहो आपले गणपतराव पवार आहेत का नाही फौजी, त्यांचा पोरगा.
होय.
हा मुंबईला असतो.
हा हा हा, मग मुंबईला असतो का? बरेच दिवसानं बघितलं बरं का, त्यामुळे ओळखलं नाही अजून.
ते नाही तुकाराम दादा, मला जरा तुमच्या या बकऱ्यांबद्दल माहिती देताय का?
हां हो देऊ की. काय शेळीपालनचा व्यवसाय करायचा आहे का मग?
नाही नाही, मी काय व्यवसाय बिवसाय करणार नाही.
हां
मला फक्त एवढीच माहिती पाहिजे की तुम्ही बोकड कितीला विकता आणि एका महिन्यात किती विकता?
हां बर. बोकड बघा, एक बोकड पंधरा वीस हजारला विकतो आणि महिन्यात नाही म्हटलं तरी एक चार चार विकतो.
आला म्हणजे तुकाराम दादा सत्तर ऐंशी हजार रुपयाचा धंदा करताय तुम्ही.
हं. मग करतोच की आता, मेहनत तेवढी आहे ना, मग करणारच की, मेहनत करतोय जास्त.
हो हो बरोबर आहे.
मग यंदा यात्रेला किती बोकडे देणार आहे गावात तुम्ही?
यात्रेला बघा वीस पंचवीस बोकडं आता बुकिंग झालेले आहेत.
वीस पंचवीस.
आलं का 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 म्हणजे चार पाच लाख रुपये कमवणार यंदा यात्रेत.
हो.
हां
आणि रमेश, तुझं बी हॉटेल आहेच की आता, हा, चिकन मटन तू बी खायला घालतोसच की.
हो. आता काय करणार, धंदा आहे शेवटी, करायच लागतं इथे.
हो, तर तर तर.
अहो, तुमच्यासारख्या लोकांमुळं ह्या मुक्या जनावरांचा जीव जातो.
अरे पण बाळा, देवीला बळी दिला नाही तर देवीचा कोप होईल, देवीला राग येईल आणि मग गावात गावात रोगराई पसरेल.
तर तुझ्या लग्नात पण अडथळा निर्माण होईल बघ.
माझं लग्न नाही झालं तरी चालेल, पण माझ्यासाठी कुठल्याही मुक्या प्राण्याचा बळी दिलेला मला आवडणार नाही.
कसला गोंधळ चालू आहे आपल्या घरात?
अरे हा तुझा दादा तो म्हणतोय ह्या यात्रेत पशु हत्या करायची नाही म्हणून.
दादाचं बरोबर आहे, माझं चिकन मटन खायला विरोध नाही, पण देवाच्या नावाखाली मुक्या प्राण्यांची हत्या करणे हे म्हणजे पापच आहे ना.
घ्या, ही बी तिचीच बाजू घेणार, म्हणजे आम्ही पापी.
अहो आबा, आम्ही जर का तुम्हाला ह्या कामात सोबत दिली तर आम्ही सुद्धा पापीच झालो ना. हे पाप होऊ नये म्हणून दादा तुम्हाला सांगत आहे.
अरे पण तुमच्यापेक्षा दहावीस पावसाळा आम्ही जास्त खाल्लेत, म्हणजे आमचं काय सगळं आम्ही जे करतोय ते खोटंच आहे.
आबा, तुम्हाला तर माहीतच आहे ना, दादाला लहानपणापासून म- प्राण्यांवर प्रेम आहे. तो लहान असताना तुम्ही त्याला मटणाच्या दुकानात नेलं होतं, तेव्हा कापलेल्या बोकडाला पाहून तो रडायचा. ते त्याच्या मनाला लागलं. आपण एखाद्या शेळीच्या किंवा कोंबडीच्या पिल्लूला आणलं, त्याला लहानापासून मोठं करायचं आणि मग ते कापायचं. हे योग्य वाटतंय का तुम्हाला?
अगं ह्या सगळ्या गोष्टी पटतात आम्हाला, पण आपण प्राण्यांचा बळी देणं बंद केला म्हणून गावातली लोक बंद करणार नाहीत.
हे बघा, हे कोण सांगणार या पोरांना? हे बघा पोरांनो, या वर्षी आपण असं करू, या वर्षी बळी न देता आपण यात्रा तर साजरी करू.
अहो पण मग यात्रा कशाची करायची?
अगं आई, पुरणपोळीचा निवद द्यायचा.
अगदी माझ्या मनासारखं बोलली.
अरे पण हे झालं आपल्या घरातलं, पण गावामध्ये कितीतरी बकऱ्या कितीतरी कोंबड्यांचा बळी जाईल, त्याचं काय?
आता त्याच्या त्यासाठी मलाच काहीतरी केलं पाहिजे.
हे बघ, काळजी करू नकोस. तू म्हणतोय तर आम्ही आजपासून शाकाहारी जेवण जेवू आणि तू जे करतोय त्याला आमचा फुल पाठिंबा असेल.
मटन आहे का?
मटन नाही, चिकन आहे चिकन. सकाळपासून सहा सात बोकडं संपलेत, कोंबड्या पण संपत आलेत, <clears throat> ती पण थोडंसं राहिले. देऊ का?
नको मग.
ठीक.
नमस्कार सलीम भाई.
नमस्कार.
कसं काय, बरं आहे ना?
हाय, बरे बरे.
कशी आहे यंदाची यात्रा? जोरात दिसती.
यंदा यात्रा यात्रा जोरात आहे, माझीच नव्हे अख्ख्या गावाची आहे.
हो ते तर आहेच की.
हा पोरगा कोण?
ह्याला ओळखलं नाही?
नाही.
अरे आपल्या गावचे फौजी आहेत का नाही गणपतराव पवार, त्यांचा चिरंजीव मुंबईला असतो. आत्ता आलाय चार पाच वर्षातनं.
अच्छा.
म्हणलं चल जरा गाव फिरून येऊ. <laughs>
गणपतराव तर येत नाहीत, बरेचसे दिवस झाले चिकन मटन घ्यायला.
हा
नाही नाही, मी असल्यावर ते येत नाही चिकन मटन घ्यायला, कारण मीच खात नाही ना चिकन मटन असलं काय.
मग इकडं
इकडं आपलं असंच म्हणलं चल जरा फिरूया, गावची यात्रा जत्रा पण आहे. म्हणलं तुला गाव यात्रा पण जत्रा जरा फिरून येऊया गाव इकडे तिकडे.
ते नाही सलीम भाई, तुम्हाला विचारायचं होतं, काय तुम्ही महिन्याला तरी किती बोकडं कापता?
बोला.
तरी कापतोय तीस चाळीस बोकडं. पण आज हाय बरं आहे हो.
आता कसं काय धंदा चाललाय?
सकाळपासनं दहा एक बोकडं गेली. माणसं काही पण कारणानं बोकडं नेत्यात, खात्यात मटण. आता चिकन थोडंसं राहिलंय, ती पण संपत आले आता.
काय सलीम भाई, हे असं मुक्या प्राण्यासनी कापून मांस त्यांचं विकून खायचं तुम्हाला तरी पटतंय का? हं? आणि ह्याचं पाप तुम्हाला नाही, तुमच्या घरच्यांना लागणार आहे. त्यामुळं हे असला धंदा बंद करून तुम्ही काहीतरी चांगला व्यवसाय करावा असं माझं तर म्हणणं आहे.
नाही नाही, बरोबर आहे यांचं. इथून पुढे मी आता धंदा करत नाही, दुसरा काहीतरी करेन, पण प्राण्यास हत्या करणार नाही.
काय म्हणताय सलीम भाई, ही बंद करताय तुम्ही ह्याचं ऐकून?
बरोबर. हो, बंद करतो.
वा वा वा, खरंच मनापासून सल्यूट तुम्हाला, तुमच्या निर्णयाला.
नाही नाही, खरंच.
आपण करतोय नियोजन ते बरोबर आहे. बघू आपण. हो नाना, कुठं निघालाय?
काय नाही, घरी निघालोय.
गडबडलंय, या
हा.
या बसा या. अहो नाना, गडबडीत कुठं निघाला होता?
काय नाही, सातारला गेलेलो, बायकोचा फोन आला, तिनं सांगितलं मटण आणायला, तर ती लवकर करावं म्हणून चालली गडबड.
बर बर, हा तरीच काळी पिशवी बिशवी गडबड सगळी. हा, आणि काय मटणाबरोबर मग हाय वाटतं.
नाही असणारच नाही. नाही ते तसलं काय नाही, ते आपण पेत वगैरे नाही, आपल्याला खायची आवड आहे फक्त.
होय का?
हां मग.
खायची आवड आहे बघा, खायची आवड आहे.
हो मग.
ना ना, पण हे असलं शोभतं का तुम्हाला? ही असलं प्राण्याची हत्या करून खाणं बरोबर नाही नाना.
नाही बरोबर आहे, पण काय हे जरा खाल्ल्यावर जरा ताकद येते, जोश येतो, आणि ह्याची मजाच काय वेगळी.
अहो नाना, असं कोण म्हणलं तुम्हाला मटणच खाल्ल्यावर ताकद येते, जोश येते?
हम्म.
अहो साधं चटणी भाकरी खाणारा माणूस असू द्या, शाकाहारी माणसाच्या पण अंगात ताकद असते भरपूर.
नाही बरोबर आहे ते.
मग उगीच त्या मुक्या प्राण्याचा जीव घ्यायचा, त्याची हत्या करायची, त्याचं मांस खायचं, आता हे नाही बरोबर असलं.
नाना, ही पचवायला किती तास लागतात माहिती आहे का तुम्हाला?
किती?
बारा तास लागतात ही पचवायला अन्न, आणि ही शरीराला हानिकारक आहे. तुमचं नाव काय हो नाना?
नाही माझं नाव नाही आता काय माझं नाव
तसं मला आठवतंय, गणेश नाव आहे तुमचं. काय नाना, अहो, नावाप्रमाणे तरी तुम्ही शुद्ध शाकाहारी पाहिजे.
नाही बरोबर आहे. नाही नाही बरोबर आहे, पण आता करणार काय, आपल्याला खायला आवडतं ते तर काय करणार.
बंद करा नाना, बंद करा.
नाही नाही नाना, ही चांगलं नाही नाना, बंद करा. आमची अपेक्षा आहे तुमच्याकडून,
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं करतो, पण मग हे आता आणलेलं करू काय?
आता आणलेलं खावा आता ह्या टायमाला, पण पुढच्या टाईमपासनं बंद करा, शुद्ध शाकाहारी व्हा.
बंद करा.
नक्की तुम्ही सांगताय तसंच करतो, इथून पुढं मी चिकन मटन खाणार नाही.
पण सरपंच, गावची यात्रा मात्र जोरात झाली पाहिजे.
हं. अहो जोरावर होतं. अहो अख्ख्या भागात आपल्या गावाचं नाव आहे.
हां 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 आणि ते कुस्तीचं
हां, ह्या वर्षी कार्यक्रम ओके झाला पाहिजे. अहो कुस्ती एक नंबर भागात, बक्षीस पण जोरात ठेवूया आपण.
आता एकदा मीटिंग झाली की
सगळी भागातली पैलवान बोलवायची.
हो, आणि सगळी वर्गणी वगैरे जमा करा.
मग काही टेन्शन नाही आपल्याला.
गेल्या वर्षी काय लोकांच्या वर्गणी राहिल्यात काय.
ओ सरपंच नमस्कार.
आबा नमस्कार. आबा.
अहो गावच्या यात्रेची मीटिंग ठेवली होती तुम्ही, म्हणून आलोय.
हो ठेवल्या, पण काय झालंय माहिती का, जरा देवळाचं काम चाललंय, तेव्हा आपण असं करू, मीटिंग आपलं पुजाऱ्याच्या घरी घेऊया.
बर
हा बरं ठीक आहे, चला पुढे तुम्ही, आम्ही येतो.
चालतंय की. बर चल.
हां चला चला चला. हां हो हो सगळी गावकरी आता बसतील, मस्तपैकी हे करूया.
तर मीटिंगला जायचं आहे आपल्याला. मस्त ना. आणि ते नियोजन तुम्ही घ्या हातात,
सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं तुम्ही, आम्ही येतो
हो
नियोजन घ्या.
येतो.
तात्या, अहो तुम्ही बसला इथं, मीटिंग आहे चालू, चला की.
हां चला की निघायचे का?
बरं चला चला येतो आम्ही, चला
चला चला चला.
हां काय नव्हतो चल.
मंडळी चला.
बरं आबा, मंडळी देवपूजा झालेली आहे आणि कसं आहे बाराचा टायमिंग झाले.
हां बर
आपण काय करूया, बाहेर बसून आपलं चर्चा करूयात.
बर बर चालेल चालेल, ठीक आहे.
चल घ्या दर्शन घ्या, बसूया बाहेर.
हो हो. म्हणजे कटकट नाही आपल्याला काय.
बरोबर, हो सगळे आपली कामाला आपल्या कामाला लागतील सगळी, बरोबर आहे.
हो हो हो. आणि तसे बघायला गेलं तर यात्रा जवळ आली याल.
हो आवरलं पाहिजे सगळं संघटना.
हां.
काय पाणी घ्या. हो सरपंच, मीटिंगला एवढीच लोक होय?
अहो आपल्या गावच्या मंदिर काम चाललंय का नाही, निम्मे ग्रामस्थ तिकडे गेलेत, म्हणून आम्ही आपलं होतो ते म्हणलं चला तुमच्याकडे काय मी तिकडे.
हो बरं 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 चालतंय, या बसा.
हां आबा शिव पोरगा कोण?
हा माझा मुलगा अमित मुंबईला असतो आणि चार पाच वर्षानंतर यात्रेसाठी आला इकडं.
होय का?
वा वा
आणि त्याचा हा मित्र रमेश.
नमस्कार
बरं आबा, यंदा काय करूया माहिती आहे का, यंदा मोठा बोकड आणूया. म्हणजे काय गावातल्या माणसांना मग प्रसाद भेटला पाहिजे का नको?
हो हो उद्याच निघूया ना, कारण तसं बी यात्रा जवळ आली आपली.
मग निघायचं कवा? हां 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 बरोबर आहे.
पुजारी काका, मी थोडं बोलू का?
बोल की बाळा.
अरे अमित, तू शांत बस जरा, तुला सांगितलंय ना मी मध्ये काय बोलायचं नाही म्हणून.
आबा. बोलू द्याला, अच्छा तुमचाच पोरगा आहे आणि या गावचा नागरिक आहे, अधिकारी त्याला बोलायचा, बोलू द्या.
हां
सरपंच, मी काय म्हणतो, आपण ही यंदाची यात्रा आहे का नाही ती बोकडाचा बळी न देता सुद्धा चांगली करू शकतो.
हां आबा काय बोलतोय ह्यो? येडा बेडा आहे काय? ह्याला काय देवाचं काय माहीत नाही आपल्या.
अरे अमित, तुला मी शांत बसायला सांगितलं, तू शांत बस.
बरं अमित बाबा तूच सांग, बळी न देता गावची यात्रा कशी साजरी करायची?
हाय का आता सरपंच साहेब, त्याचं काही ऐकू नका. गेले कित्येक वर्ष आपण आई साहेबांना बळी देतोय काय, आणि हे जर का बळी बंद पडला ना तर आपल्या गावावरती मोठं संकट येईल, रोगराई पसरल, मग ह्याला सगळ्या गावकऱ्यांना तोंड द्यायला लागेल.
होय
मग बघा बाबा कसं काय करायचं ते.
पुजारी काका, तुम्हाला काय वाटतंय, हे असा मुक्या प्राण्याचा बळी दिल्यानं देवी काय तुम्हाला चांगला आशीर्वाद देणार आहे? असं कधीच होणार नाही, उलट सगळ्या गावाला पाप लागेल.
बोकड कापणारा नाही तर खाणारा पापी नसतो, कापायला लावणारा पापी असतो.
मग म्हणजे म्हणजे आम्ही पापी आहे वे? हा सरपंच साहेब बा काय बोलतो यो?
म्हणजे आम्ही तुला असं म्हणायचं का, गावच्या लोकांना आम्ही पाप करायला होतो? हा, आ तुझ्यासारखी चार पोरं शहरात गेली, पुस्तकं चार वाचली म्हणजे गावच्या परंपरा विसरून चालेल का?
हा
हा, अहो आम्हाला पण नाही बळी द्यायला आवडत, पण गावची परंपरा ही पाळली पाहिजे.
बरोबर आहे.
सरपंच, एक छोटीशी विनंती, आम्हाला थोडा वेळ द्या.
ठीक आहे. आता माझी चूक मला कळली आहे. ह्या पुढं गावातल्या एकाही माणसाला मी बोकड ऐकणार नाही. पाहिजे सगळी शेरडं मी जंगलात सोडून देईन, पण असलं काम करणार नाही. त्या अमितचं मला बोलणं पटलं. आता काय नाही, चला जा, तुम्हाला शिरड सोडायचे.
अहो सरपंच साहेब, गावातला सलीम सुद्धा म्हणत होता की मी इथून पुढं कोणासाठी बोकड कापणार नाही. पाटील, त्यानं ज्यांचं ज्यांचं पैसे घेतलं होतं त्यांचं त्यांचं पैसे परत केलेत.
सरपंच साहेब, आता हा म्हणतोय बोकडं विकणार नाही, सलीम म्हणतोय बोकडं कापणार नाही, यात्रा व्हायची कशी? ह्याच्या आता तुम्हीच तोडगा काढा काय असेल ती.
अमित, तू म्हणतोस ना बळी न देता यात्रा गावची कशी साजरी करायची, पण एक लक्षात ठेव, गावच्या रूढीला परंपरेला धक्का लागता कामा नाही.
हा. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे सरपंच, ह्याच्यावर मी तोडगा काढतो, मला दोन दिवसाची मुदत द्या.
ठीक आहे, दिली दोन दिवसाची मुदत.
दिली.
या
चला आबा, रमेश चल.
या. आबा, ओ आबा, हाय का घरात?
हो आहे की. अरे नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते पुजारी.
नमस्कार नमस्कार
नमस्ते नमस्ते.
बसा
असं बोलतोय.
काय म्हणताय?
बसा आबा. अमित कुठे गेला?
आहे की. अरे अमित ये जरा, सरपंच साहेब आलेत, पुजारी गावकरी सगळे आलेत.
काय म्हणतो अमित, ह्याच्यावर काय तोडा काढला?
नमस्कार सरपंच.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार पुजारी.
काय तोडा काढला?
अहो तोडगा काय काढणार आहे? तो कसा म्हणतोय कोंबडं कापणार नाही, तो बकरीवाला म्हणतोय बकरी विकणार नाही, बळी द्यायचा कशाचा नक्की?
पुजारी, मी तुम्हाला मागे पण सांगितलं, आता पण सांगतो, कापणारा ऐकणारा पापी नसतो, कापाय लावणारा पापी असतो.
म्हणजे आम्ही येडा आहे तेव्हा. अहो या परंपरा चालल्या पाहिजे, हे आपल्याच पापी म्हणतोय या.
अहो तो काय वाईट बोललाय का? तो बरोबरच बोलतोय ना.
हा नाही नाही बरोबर आहे. हा बा, तुम्ही तुमच्या पोराचीच बाजू घेणार की? हा
अहो मला तर पाहुणे रावळे फोन करून विचारतात, चांगलं मटण घ्या, किती किलो मटण आणणार आहे. आता ह्या पोरांनी तर मीटिंगमध्ये बोल बोलून गोळच केलाय, आता आम्ही काय कापायचं?
हा मग
अहो काय तात्या, इथं चाललंय काय आणि तुमचा डोळा त्या मटणावर. घ्या बसा जरा.
अरे काय झालंय माहिती का, तू ह्यांच्यात राहून ह्यांच्यासारखंच बोल. तुझ्या तर हॉटेलमध्ये काय विकतोस रे? मांसाहारच ना?
अहो माझं शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे आता.
हा.
ऐका, तुम्हाला काय समजायचं ते समजा, पण कापायला लावणाराच पापी असतो. सरपंच तुम्ही थांबा, आलोच मी पाच मिनिट.
अरे तेच बोलतोय अजून शनी. हा
अहो जरा दमानं घ्या, तो काहीतरी सांगतोय ना, ती तरी ऐका जरा. तुला तुम्हाला थोडा वेळ द्या म्हणला, तुम्ही दिला ना वेळ.
बरं ठीक आहे,
आता तुमच्या समोर काहीतरी ते तोडगा असेलच ना काढलेला.
बरं ठीक आहे, बघूया.
बरं ठीक आहे, बघू तरी.
हा थांबा जरा.
आलोयच तर ऐकून घेऊ काय ते.
सरपंच ह्यो बघा, ह्यो खाव्याचं बोकड आहे आणि ह्या वर्षीपासून आपण देवीला खाव्याचं बोकड कापायचं.
हम्म. बघू.
हो घ्या.
बघा पुजारी, बघा ना,
खाव्याचा बोकड. हम्म खाव्याच आहे की आपण, हे परवडणार आहे गावाला. ठीक आहे.
न परवडायला काय झालं, दहा हजाराचा बोकड परवडतोय कापायला, एक हजाराचा खाव्याचं बोकड परवडण झालाय.
आणि जरी नाही परवडला तरी पुरणाच्या पोळीचा बोकड करत्याल आणि तो बळी म्हणून देत्याल, त्यात काय एवढं?
हा.
अहो कितीतरी प्राण्यांचे जीव वाचतील, लक्षात येतंय का?
नाही हो ते बरोबर आहे, ठीक आहे, पण हे आपल्या गावात करू आपण, पण बाहेरच्या गावांमध्ये काय आहे, महाराष्ट्रभर बाहेरच्या देशामध्ये ते चालणार ना.
हे बघा पुजारी, हे मला तर पटलं, मला तर मान्य आहे. बघा कसं माहिती का, मुख्य प्राण्यांची हत्या वाचल. आणि मी काय म्हणतोय, हा आदर्श आपण आपल्या गावापासून चालू करूया.
हा.
म्हणजे आपल्या गावचा आदर्श घेऊन आजूबाजूची गावातली माणसं आपला आदर्श घेतील आणि पशु हत्या थांबवतील.
हो का सरपंच, मी काय म्हणतो, हे झालं ते झालं, आज थोडं आपल्या गावासाठी जर वेगळा विषय होत असेल आणि त्याच्यापासून जर एखादा चांगला मेसेज जात असेल तर काय वाईट वाटलं तुम्हाला यात?
मला मान्य आहे. बरं बरं,
त्यामुळं मला तर ह्यानं केलंय ते मला योग्य वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही तुमचं सांगा.
मला तर पटतंय. मंडळी तुम्हाला पटतंय का?
आता सरपंच आम्ही काय तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे होय?
आणि तुमच्या सगळ्यांचं जर का ठीक असेल तर मग माझा काहीच प्रॉब्लेम नाही मग.
ठीक आहे, मग चला मंडळी, करूया ना जत्रा चालू आपली.
ठीक आहे,
हा
बरं माझ्याकडे जरा चुकलंच, मी जरा ह्या गोष्टी एवढ्या आडव्या लावायला नाही पाहिजे होत्या, मला माफ करा.
चालतंय चालतंय.
होतं हो तेवढं.
या यंदाची यात्रा आपण जोरात साजरी करू.
चला
हो चांगले करू साजरे. हो चालते चालते, चला हो.
चला.
चला.